eps_95 संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष देवीसिंग जाधव यांच्या नेतृत्वाखाली धुळ्यात धरणे आंदोलन. प्रलंबित मागण्यांसाठी हमाल कामगार संघटनेचा धुळ्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. धन्वंतरी फाउंडेशनच्या 3 दिवसीय शिबिरात श्वसन, जलहास्ययोग व फिजिओथेरपीचे मार्गदर्शन. आणि गुड मॉर्निंग ग्रुप सदस्यांनी संस्थापक अध्यक्ष संजय अहिरराव यांचा वाढदिवस केला उत्साहात साजरा. eps_95 pension कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी eps_95 राष्ट्रीय संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरात आंदोलन छेडलं आहे. त्या अनुषंगाने सोमवार दिनांक 24 मार्च रोजी dhule शहरातील क्युमाईन क्लबसमोर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन पुकारलं. यात पंतप्रधान नरेंद्र modi यांनीच आता आमच्या जीवन मरणाचा प्रश्न सोडवावा अशी विनंती वजा मागणी देवीसिंग जाधव यांनी माध्यम प्रतिनिधींसमोर केली. संघटनेच्या वतीने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात विविध प्रलंबित मागण्या मांडण्यात आल्या आहेत. यात 7500 रुपये किमान पेन्शन व त्यावर महागाई भत्ता मिळावा, पेन्शनर पती पत्नीस आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, उच्च न्यायालयाच्या निकालानुसार उच्च पेन्शनसाठी पात्र सभासदांना विना भेदभाव उच्च पेन्शनचा लाभ मिळावा, जे सदस्य पेन्शन योजनेचे सदस्य होऊ शकले नाहीत त्यांना सामाजिक सुरक्षा म्हणून 5000 रुपये पेन्शन देण्यात यावी आदी मागण्यांचा यात समावेश आहे. दरम्यान संघटनेतील शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. आंदोलनासाठी dhule जिल्ह्यातील dhule, साक्री, शिंदखेडा व शिरपूर तालुक्यांचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. आंदोलन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष AY Sonawane, Tukaram Mistry, सरचिटणीस JR Suryavanshi, Dhule Nandurbar जिल्हा समन्वयक Sanjay Patil, NG Rajput, Anil Bhamre, AD Patil, Nathu Marathe, Dnyaneshwar Badane, RV Dhangar, Dilip Gurav आदी सदस्यांनी परिश्रम घेतले.
मतभेद नावाचा जो प्रकार आहे हा वरच्या लेवललाच आहे, इगोचा तो मोठा भाग आहे. 7,500च्या मागणीच्या बाबतीत जे रावसाहेबांनी वक्तव्य दिलं, पोपटरावांनी वक्तव्य दिलं, 4/10/2016ला कोश्यारी समितीचा जो निर्णय आला आणि त्याच्या अनुषंगाने जे काही पहिलं सर्क्युलर बाहेर आलं, त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की मिनिमम 3,000 त्याला मागा द्या, पेन्शनर आणि पती पत्नीला आरोग्य सुविधा द्या आणि त्यांना वास्तविक वेतनच्या प्रमाणे पाहिजे, म्हणजे हायर पेन्शन त्यांच्याकडनं आवश्यक त्या रकमा इकडे कदम त्यांना द्या, असा हा निर्णय झाला. 4 त्याच्यानंतर सरकार EPFOचं सर्क्युलर जॉईन जे निघालं त्या अनुषंगाने आता 1/9/14 आणि 1/9/14 असे जे दोन कालखंड आपल्याला टाकलेले, 1/9/14 नंतर लोक हायर पेन्शनला पाहिजे. परंतु अण्णासाहेब गोची अशी सांगतो की 31/3 मार्च 17 मध्ये एक पत्र निघाले EPFOचं आणि तिथून मग हे हायर पेन्शन लोकांनी पैसे भरायला सुरुवात केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी dhule जिल्हा हमाल कामगार संघटना आक्रमक झालेली असून पारोळा रोडवरील dhule कृषी उत्पन्न बाजार समितीपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा क्युमाइन क्लब येथे घोषणाबाजी करीत धडकला. या ठिकाणी संघटनेचे संचालक गंगाराम कोळेकर यांनी उपस्थितांना मागण्यांविषयी अवगत करून सततच्या होणाऱ्या अन्यायाविरोधात हा मोर्चा असल्याचं सांगितलं. त्यानंतर मोर्चातील शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. दरम्यान या मोर्चाने dhule शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. निवेदनातून dhule जिल्हा हमाल कामगार संघटनेने तीन प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. यात dhule जिल्ह्यातील संपूर्ण खाजगी बाजार समितीमध्ये माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, शासकीय धान्य गोदामातील थेट वाहतुकीचे व द्वारपोचचे काम मिळाले पाहिजे, धान्य गोदामात सुविधा पुरविण्यात याव्यात, यासह शेतकऱ्यांकडील मजुरीवाढ पणन संचालक यांच्या अध्यादेशाप्रमाणे झाली पाहिजे यांचा समावेश आहे. मागण्या मान्य न झाल्यास आम्ही कधीही dhule जिल्ह्यातील बाजार समिती बंद करू असा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर अध्यक्ष गंगाराम कोळेकर, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, राष्ट्रीय मापाडी संघ अध्यक्ष चंद्रकांत धात्रक यांची नावे आणि सह्या आहेत.
सर्व हमाल, मापाडी, महिला कामगार तसेच dhule जिल्ह्यातील धान्य गोडाऊनचे हमाल आमच्या विविध मागण्या करताना या ठिकाणी आज आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे. पहिला प्रश्न, शेतकऱ्याकडची हमाली आमची गेल्या 10-12 महिन्यापासून करार संपलेला आहे, परंतु त्याची मजुरी अजून वाढेल नाही. DDR मजुरी वाढायची 5%, आणि 5% मजुरी कुठं पुरती? दुसरी गोष्ट, धान्य गोडाऊनचं जे काम आहे हे निम निम काम आमच्या हमालाचं चाललं गेलेलं आहे. कारण त्यांनी डायरेक्ट वाहतूक केल्यामुळे आमच्या हमालाला का त्या ठिकाणी काम राहिलं नाही, म्हणून ते देखील काम आमच्या हमालाला मिळावा आणि आमचं त्या ठिकाणी पोट भरावा अशी आमची सगळ्याची इच्छा आहे. दुसरी गोष्ट अशी का जे खाजगी बाजार म्हणजे झालेले आहे, मोराणे, पिंपळे, साक्री या ठिकाणी जे खाजगी बाजार झालेले आहे, ह्या खाजगी बाजारला कोणता कायदा नाही, त्याला माथाडी कायदा नाही, त्यांना संरक्षण नाही, त्यांना भावाचं काही हे नाही, म्हणून हे मोकाट व्यापारी त्या ठिकाणी सोडून दिलेले आहे. म्हणून त्या ठिकाणी देखील आमचं म्हणणं आहे की माथाडी कायदा लागले पाहिजे, त्या ठिकाणी आमची हमाल मापडी महिला कामगार घेतले पाहिजेत, ह्या आमची मागणी आहे. परंतु हे येड्याच्या कातड्याचं सरकार, हे जी व्यापारीच्या पाठीमागं पळणारं सरकार आहे, या सरकारला जाग यावा म्हणून करताना आम्ही या ठिकाणी आज dhule जिल्ह्यातला मोर्चा आयोजित केलेला आहे. कालचा मोर्चा एक आमच्या बाबा आडो पुण्यामध्ये एक मोर्चा झाला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक 22 ते 24 मार्च दरम्यान नाशिक येथे झालेल्या 3 दिवसीय जलयोगा प्रशिक्षण शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हे शिबिर धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलं होतं. योगाचार्य डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडलं. या उपक्रमात जलतरण तलावात योगाभ्यास करून आरोग्य संवर्धनाचे धडे सहभागींना देण्यात आले. विशेष बाब म्हणजे नाशिकमधील उद्योजक व जलयोगप्रेमी प्रतीक आशिक सोसे, संचालक मेघराज बेकरी आणि संकेत कंसारा, संस्थापक पंचवटी स्विमिंग इन्स्टिट्यूट यांचं या शिबिराच्या यशस्वी आयोजनात मोलाचं योगदान लाभलं. त्यांच्या सहकार्यामुळेच नाशिकमध्ये हे शिबिर प्रभावीपणे पार पडलं. शिबिरात विविध वयोगटातील आणि शारीरिक अडचणी असलेल्या नागरिकांनीही सहभाग घेतला. विशेषतः एका अर्धांगवायूग्रस्त साधकाने आत्मविश्वासाने जलयोग साधनेत भाग घेतला आणि तंदुरुस्त होण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या या जिद्दीने उपस्थितांमध्ये ऊर्जा आणि आशा निर्माण केली. ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे आणि जलयोग साधक यांनी शिबिराच्या सुरुवातीस जलयोगाचे शास्त्रीय महत्त्व विशद केले. त्यानंतर डॉक्टर गिंदोडिया यांनी पाण्यात योग्य श्वसन, योगासने, जलहास्ययोग तसेच जल फिजिओथेरपी यांचे मार्गदर्शन केले. शिबिराचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि वैज्ञानिक पद्धतीने करण्यात आलं होतं. यामध्ये पाण्यात श्वसनाचे तंत्र, संतुलन व लवचिकतेसाठी योगासनांचा सराव, हास्ययोगातून मानसिक ताजेपणा, व्याधीग्रस्तांसाठी सुलभ जलव्यायाम या सत्रांमुळे जलयोगाचा अनुभव सर्व सहभागींसाठी प्रेरणादायी ठरला. dhule येथे यशस्वीरित्या राबविण्यात येणारी ही उपचार पद्धती आता महाराष्ट्रभर पोचविण्याचा धन्वंतरी फाउंडेशनचा मानस आहे. नाशिकच्या या शिबिराने त्या दिशेने महत्त्वाचं पाऊल टाकलं असून आरोग्य आणि सकारात्मकतेचा प्रसार करणारा एक प्रेरणादायी उपक्रम म्हणून याची नोंद घेतली जात आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
गुड मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय अहिराव यांचा वाढदिवस ग्रुपतर्फे उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रुपतर्फे केक कापून अहिराव यांचं अभिष्ट चिंतन करण्यात आलं. dhule शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथे संजय अहिराव यांनी गुड मॉर्निंग ग्रुपची स्थापना केली आहे. संजय अहिराव कन्सल्टिंग इंजिनियर संघटनेचे अध्यक्ष असून गुड मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर विविध संघटनांचं ते प्रतिनिधित्व करीत असतात. गेल्या 15 वर्षांपासून विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर्स, ॲडव्होकेट, उद्योजक, व्यापारी, शिक्षक अशा सर्वच क्षेत्रातील नागरिकांना एकत्रित करून अहिराव यांनी गुड मॉर्निंग ग्रुपची स्थापना केली. जवळजवळ 150 ते 200हून अधिक सदस्य या गुड मॉर्निंग ग्रुपला जोडले गेले असून या ग्रुपच्या माध्यमातून योगा, हास्ययोगा, विविध व्यायामाचे धडे संजय अहिरराव हे देत असतात. त्याचबरोबर प्रत्येक सदस्याचा वाढदिवस हा साध्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करण्यात येतो. त्याचबरोबर सदस्यांच्या विविध समस्या आल्यास गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून त्या सोडविल्या जात असतात. त्यामुळे सदस्य हे दिवसेंदिवस वाढत आहेत. संजय अहिरराव यांनी नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे. गुड मॉर्निंग ग्रुपने अध्यक्ष संजय अहिरराव यांचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसानिमित्त सर्व सदस्यांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संजय अहिरराव यांच्यासह इंजिनियर राजेंद्र छाजेड, किशोर सोनार, प्रवीण पाटील, आर्किटेक्ट अविनाश भावसार आदी गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
इथं सर्व आपल्या गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, त्यासोबत माझे मित्र किशोरजी सोनार, राजू छाजेड, प्रवीण पाटील सर आणि इथं ग्राउंडवर उपस्थित असलेल्या जो ग्रुप आपल्या सोबतच पॅरलल फिरत होता त्या ग्रुपचे पण सभासद इथे येऊन त्यांनी पण माझा सत्कार केला. तर ह्या तुम्ही सर्वांनी हा जो माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम इथं केला, एवढ्या मोठ्या जल्लोषामध्ये माझा वाढदिवस साजरा केला, इतक्या मोठ्या प्रमाणात सर्वांनी माझ्याविषयी दोन शब्द गौरवोद्गार काढले. विस्पुते सर, शिंदे सर, नंतर आपले कदम सर, अजून बऱ्याच जणांना बोलायचं होतं पण खरोखर वेळेचा हे असतं आणि आपण पण त्याचं भान ठेवलं पाहिजे. मित्रांनो, हे सर्व मला का शक्य झालं की तुमच्यासारखे सर्व हिरे मी जोडत गेलो आणि एक मोठी हिऱ्याची माळ तयार झाली. हा जो ग्रुप आहे याच्यामध्ये कोणीही कमी नाही, कोणीही मोठा नाही, कोणीही छोटा नाही. प्रत्येक जण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये त्या प्रत्येकाने उत्तुंग कामगिरी केलेली आहे आणि भविष्यात सुद्धा करत राहणार आहे. आणि असे विविध क्षेत्रातले लोक आपण इथं गोळा केले आणि त्यांचा एक आपण एक छानसा वटवृक्ष या ग्रुपचा तयार केला. या माध्यमातून आपलं एकच काम आहे मित्रांनो, भविष्यात आपल्या ग्रुपच्या माध्यमातून इतर कोणाला पण काही जरी समाज उपयोगी काम लागलं तर ते सुद्धा आपण करू. ग्रुपच्या लोकांना तर मी कायम सांगत असतो, तुमच्या जीवनामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक कोणतंही टेन्शन येऊ द्या, घरगुती टेन्शन येऊ द्या, तुम्ही फक्त इथं बोला. 60 दुने 120 हात तुमच्या पाठीमागे आहेत आणि केव्हाही आम्ही आहो रात्र अर्ध्या रात्री सर्वांसाठी तुमच्यासाठी तयार आहोत. आणि ह्या ग्रुपचं उद्दिष्टच तेच होतं की आरोग्य, त्याच्यासोबत समाजोपयोगी कामं. आणि मला तरी वाटतं की आज आपल्या सर्वांच्या ह्या एकोप्याने याची फलश्रुती होताना मला दिसते. भविष्यात सुद्धा हा ग्रुप असाच कार्यरत ठेवू, एवढंच मी शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.